नमस्कार. आज उचगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं गेल्या वर्षीपासून आम्ही जो जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम करतोय, जागतिक महिला दिन तरी वर्षाला येते, पण ह्या आधी कधी हा दिन असा साजराच केला नव्हता उचगाव ग्रामपंचायतीनं. पण गेल्या वर्षीपासून आमच्या बॉडीने पूर्ण निर्णय घेतला की आपण महिलांच्यासाठी काहीतरी करायचं. मग त्यासाठी आम्ही हा जागतिक महिला दिनादिवशीच कार्यक्रम ठेवला आहे. गेल्या वर्षी तो 2 दिवस होता कार्यक्रम, पण ह्या वर्षी आम्ही त्या कार्यक्रमाचं स्वरूप थोडं वाढवलं आहे, कारण तसा प्रतिसाद पण होता तेव्हा. आणि हा कार्यक्रम 4 दिवसासाठी केला आहे. त्याप्रमाणे पहिला दिवस हा कुंकुमार्चन सोहळा. त्यासाठी सर्वसाधारण महिला काय प्रत्येक महिला महालक्ष्मीच्या मंदिरापर्यंत पोचू शकत नाही तेवढ्या वेळेत, त्यासाठी आम्ही तो एक कार्यक्रम ठेवला आहे. त्यामध्ये 1,500 2,000 महिला येतात, कितीही येऊ देत, ते त्या महिलांना आम्ही मेहंदीचे कोन देणार. आणि कुंकुमार्चनसाठी जे काही साहित्य लागते, द्रोण, पत्रावळी, कुंकू, श्रीयंत्र किंवा लक्ष्मीची पावले, हे साहित्य ग्रामपंचायतीतर्फे दिले जाईल. आणि ते खरं तर बाहेर जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा ते स्वतः घेऊन जायचं असते, पण हे सगळं ग्रामपंचायत उपलब्ध करून देणार आहे. आणि दुसरा दिवस जो येणार आहे तो खाऊ स्टॉल, दुसरा आणि तिसरा दिवस 9 मार्च आणि 10 मार्चचा. त्यामध्ये खाऊ स्टॉलमध्ये काही पण खाऊ, मांसाहार वर्ज्य तेवढा, कपडे विक्री, बाकी कोणतेही स्टॉल लावू शकतात ते. आणि त्या स्टॉलसाठीचा सगळा खर्च ग्रामपंचायत देणार आहे, उपलब्ध करून देणार आहे. आणि साहित्य फक्त त्यांनी स्वतःच्या घरातून घेऊन यायचं आहे. या पाठीमागचं एवढंच उद्दिष्ट की सर्वसाधारण महिला या काहीतरी करणाऱ्या असतात, पण त्यांच्यापर्यंत ते हे पोचलं, त्या ह्याच्यापर्यंत पोचत नाहीत. त्यासाठी त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी हे खाऊचे स्टॉल चालू केले आहेत. आणि चौथा दिवस आहे तो रांगोळी स्पर्धा. त्यामध्ये विषय काही नेमकेच ठेवलेले आहेत, मोजकेच ठेवलेले आहेत. त्यामध्ये ग्लोबल वॉर्मिंग, स्त्री भ्रूणहत्या आणि व्यसनमुक्ती, ज्यामुळे की समाजाला काहीतरी याच्यातनं प्रेरणा मिळेल या अनुषंगाने ते विषय ठेवलेले आहेत. आणि त्यामध्ये 60 व्यक्तींचीच मर्यादा ठेवलेली आहे रांगोळी स्पर्धेसाठी. का जागेअभावी कमीत कमी 60च बसू शकतात. आणि त्यानंतर सकाळी रांगोळी स्पर्धा होणार 10 ते 2 या वेळेत आणि संध्याकाळी 4च्या दरम्यान होम मिनिस्टरचा कार्यक्रम होणार आहे. तरी ह्या सर्व स्पर्धा, हा सर्व सोहळा उचगाव गाव मर्यादित आहे, तरी उचगावच्या सर्व महिलांनी या सोहळ्याचा आनंद घ्यावा.